असं कधीही सांगत बसणार नाही. माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे, तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल. पण सारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते. योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या. जे रामदास कदम आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो, तेच रामदास कदम आत्ता सांगायला लागले. अगदी सहा दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा, आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचे, सगळे पक्ष संपवून टाकायचे का, ही कोणती पद्धत आहे, असं कुठे चालतं का, असं असतं का कुठे? मी म्हणलं अरे किती किती रडशील दादा, किती रडशील, एवढं कशासाठी रडायचं आहे, काय इतकं रडू येतंय रामदास कदमांना? अरे हे भाजपचं म्हणजे असं, आपण दोघं भाऊ भाऊ, माझं तेवढं खाऊन टाकू, तुझं तेवढं जपून ठेवू, काय, काय सुचतं रामदास कदमांना?